नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या Sakhi sarika या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. फास्टॅग संबंधी नवीन नियम देशभरात लागू झालेला आहे. त्या संदर्भात संपूर्ण माहिती काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा काय आहे हेडलाईन. देशात लागू झाला एक वाहन एक फास्टॅग नियम, जाणून घ्या डिटेल्स. सरकारी मालकीच्या नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाचा एक वाहन एक फास्टॅग हा नियम सोमवारपासून लागू झाला आहे. अनेक वाहनांसाठी एकाच फास्टॅगचा वापर करणे किंवा एका विशिष्ट वाहनाला अनेक फास्टॅग जोडणे याला परावृत्त करणे हा यामागचा उद्देश आहे, अशी माहिती एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिली आहे. पेटीएम फास्टॅग वापरकर्त्यांना येणाऱ्या समस्या लक्षात घेऊन एक वाहन एक फास्टॅग उपक्रमाचे पालन करण्यासाठी अंतिम मुदत मार्च अखेरपर्यंत वाढवली होती. एकाहून अधिक फास्टॅग काम करणार नाहीत ज्या लोकांकडे एका वाहनासाठी अनेक फास्टॅग आहेत. इलेक्ट्रॉनिक टोल संकलन प्रणालीची कार्यक्षमता वाढवण्यासाठी आणि टोल प्लाझावर अखंड हालचाली देण्यासाठी एक वाहन एक फास्टॅग उपक्रम सुरू केला आहे, ज्याचा उद्देश अनेक वाहनांसाठी एकाच फास्टॅगचा वापर करण्यास परावृत्त करणे आणि एका विशिष्ट वाहनाला अनेक फास्टॅग जोडणे प्रतिबंधित करणे हा आहे. गेल्या महिन्यात भारतीय रिझर्व्ह बँकने ग्राहकाला तसेच पेटीएम पेमेंट्स बँक लिमिटेडच्या व्यापाऱ्यांना पंधरा मार्चपर्यंत त्यांची खाती इतर बँकांमध्ये शिफ्ट करण्याचा सल्ला दिला होता. फास्टॅग ही भारतातली इलेक्ट्रॉनिक टोल संकलन प्रणाली आहे, जी भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाद्वारे चालवली जाते. तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.